पेट्रोल आणण्यासाठी पंपाकडे जात असताना दुचाकीवरील ताबा सुटल्याने बाईकसह नाल्यात पडला. शासकीय रुग्णालयात दाखल करण्यापूर्वीच त्याचा मृत्यू झाला. सोमवारी रात्री साडे अकराच्या सुमारास मुळेगाव तांडा रोडवरील नाल्यात हा अपघात झाला. शिवशंकर नागनाथ मरगल, वयवर्ष एक्केचाळीस, राहणार संगमनगर, जुना विडी घरकुल, सोलापूर असे मयत बाईक स्वाराचे नाव आहे. यातील मयत बाईक स्वार सोमवारच्या रात्री साडे अकराच्या सुमारास जुना विडी घरकुल संगमनगर येथून पेट्रोल पंप बंद राहणार असल्याचे कळाल्याने रात्रीच बाईकमध्ये पेट्रोल भरण्यासाठी सोन्या मारुती पेट्रोल पंपाकडे चालला होता. अचानक त्याचा वाहनावरील ताबा सुटल्याने तो बाईकसह मुळेगाव तांडाच्या अलीकडे असलेल्या नाल्यात जाऊन कोसळला. यात त्याच्या डोक्याला गंभीर मार लागला. तो बेशुद्ध झाला. या घटनेची वार्ता समजताच नातलग नाल्याकडे धावले. बेशुद्ध अवस्थेत त्याला रात्री एक वाजता त्याचा मेहुणा भास्कर माडा याने सोलापुरातील शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल येथे दाखल केले असता डॉक्टरांनी तपासून त्याचा उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याचे घोषित केले. या घटनेची नोंद सिव्हिल पोलीस चौकीत झाली आहे.
Rajyvaarta News channel, राज्यातील विशेष घडामोडीवर कडी नजर. आमच्या राज्यवार्ता चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.